नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, सर्वांना सुखदुःखात मदत करणारे, मनमिळावू व्यक्तिमत्व असलेले महेश इंगळे यांना करमाळा येथे नुकतेच यशकल्याणी ग्रामीण सेवाभावी संस्थेच्या वतीने समाजरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. एकूणच महेश इंगळे यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वात समाजसेवेप्रती सर्वगुण संपन्न व्यक्तिमत्व दडलेले आहे. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचा कारभार सांभाळत त्यांनी समाजसेवेलाही नियमितपणे महत्त्वाचे योगदान दिलेले आहे. या कार्यासाठी त्यांनी समाजसेवा व धर्मसेवेसाठी जीवन समर्पण केलेले आहे. अशा या उत्तुंग व्यक्तिमत्वाचा यशकल्याणी सामाजिक संस्थेच्या वतीने समाजरत्न पुरस्काराने सन्मान करून गौरव झाल्याने माझ्यासह सर्व अक्कलकोट वासियाकरता व स्विमिंग ग्रुप सदस्याकरता अभिमानास्पद ही बाब आहे. आजपर्यंत त्यांना अनेक पुरस्कार लाभलेले आहेत. त्यामुळे या पुरस्कारासाठी त्यांच्या माध्यमातून व्यक्तिमत्वाची उपलब्धी महत्त्वाची नसून त्यांना लाभलेल्या या पुरस्कारामुळे व महेश इंगळे यांच्या शीतगुण व्यक्तिमत्वामुळे उलट या पुरस्काराची उंची वाढलेली आहे, असे मनोगत स्विमिंग ग्रुपचे सदस्य अशोक कलशेट्टी यांनी व्यक्त केले. महेश इंगळे यांना करमाळा येथील यशकल्याणी सेवाभावी संस्थेच्या वतीने नुकतेच यशकल्याणी समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. या अभिनंदनीय कार्याची दखल घेऊन येथील स्विमिंग ग्रुपच्या वतीने स्विमिंग ग्रुपचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुधाकर पाटील यांच्या हस्ते स्विमिंग ग्रुपचे संस्थापक महेश इंगळे यांचा शाल, पुष्पगुच्छ, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी अशोक कलशेट्टी बोलत होते. यावेळी स्विमिंग ग्रुपचे सुधाकर पाटील काका, विश्वनाथ देवरमणी सर, मनोज जगताप, अशोक कलशेट्टी, मल्लीनाथ माळी, राजीव एकबोटे, चंद्रकांत सोनटक्के, सुनील पवार, अप्पू पराणे, बाबा सुरवसे, सचिन किरणाळे, अरविंद पाटील, शेखर अडवितोटे, शैलेश राठोर, बाळासाहेब एकबोटे, सोमनाथ सुतार, ज्ञानेश्वर भोसले, धनराज स्वामी, दर्शन घाटगे, स्वामीनाथ गवळी, युवराज सोनटक्के, अमित घाटगे, आदित्य गवळी, ऋतिक माने, प्रसाद माने, अमित नंदीकोले, अंकुश केत आदी मान्यवर उपस्थित होते.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.